सर्व व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करतोय आणि इथं माझे सर्व सहकारी आलेले, मी त्यांना सर्वांना विनंती करून मी माझे जे विचार मांडणार आहे त्या संदर्भात बरेच लोकांनी आपापले विचार मांडलेले आहेत, पण मला सुद्धा बोलावं असं वाटतंय. मान्य व्यासपीठावरील बसलेले सर्व मान्यवरांना विनंती करेन आणि मी आपली परवानगी घेतो एका अर्थाने. आज देशामध्ये इंग्रज गेला आणि काँग्रेस आला. काँग्रेसने आपले सुद्धा वाटोळे लावले. हे का म्हणून काय म्हणून त्यांना काहीतरी त्यांची पोटली भरायची होती, याच्यासाठी आणीबाणी लादली गेली. इंदिराबाईंनी जेव्हा आमच्यावरती आणीबाणी लादली तेव्हा आम्ही सुद्धा, मी संघ शाखेत होतो, माझ्या घरावरती एक दिव्याची निशाणी होती पूर्वीची जनसंघ म्हणून, आणि ती निशाणी माझ्याकडनं पोलिसांनी घेऊन गेले. माझ्याकडे काही कागदपत्र होते, संघाचे काही कागदपत्र होते, तेही घेऊन गेले आणि मला माझ्यावरती पोलिसांनी निरीक्षण ठेवलं का याला पकडून आणा म्हणून. पोलीस पाटलांना सांगितलं की तो कुठं राहतो, कसा राहतो, तर माझ्यावरती पोलीस नियंत्रण होती. परंतु मी जेव्हा आणीबाणीमध्ये सामील झालो आणि त्याच्यातनं आम्ही जेल भरो आंदोलन केलं. त्याच्यामध्ये गेल्यानंतर आम्हाला जेलमध्ये सुद्धा आमचे खूप हाल झाले. घरी सुद्धा आम्हाला पोलीस पाटलाने निरोप आला की नाही आले तो परमेश्वराला माहीत, पण आमच्या बायका मुलांना सांगितलं ते आता परत काय येणार नाही, मी तुम्हाला आमच्या गावठी भाषेमध्ये सांगेन. त्यांनी सांगितलं का तुम्ही बायाने आता नवरे करून घ्या. मला फक्त एकच मुलगी होती, मी 22 वर्षाचा होतो आणि तिथेही मला अडचणी सापडवलं. दुसऱ्यांदा अशी अडचण आली, आमच्या जमिनी, मी जमीन घेतली, ती जमीन सुद्धा काँग्रेसवाल्यांच्या हातात लागली आणि माझ्यावर तिथे अतिक्रम केला आणि ती जमीन मी जेलमधून आल्यानंतर त्यांनी आमच्यावरती हाणामारी केली, न काय ते असेल नसेल तेवढं केलं. दुसऱ्यांदा असं सगळं हा विषय मांडत असता मी जेव्हा दिल्लीमध्ये सुद्धा आम्हाला निरोप आला तेव्हा जंतर मंतर नवी दिल्ली इथे आम्ही पोचलो 4 जण, आणि तिथं सुद्धा जाताना आम्हाला काय भाडा लागला असेल काय ते आपल्याला माहीत असेल, आम्हाला जाण्यासाठी विमानाचं आम्ही सगळं नियंत्रण केलं. तिथे गेल्यानंतर माझाच विषय होता, कमीत कमी 700 लोक होती त्या जंतर मंतरला आणि पूर्ण भारत देशात आलेली मंडळी होती. तिथं विषय असा मांडला, मला जास्त काय मी जास्त शिकलेला सुद्धा नाही आहे, परंतु तरीसुद्धा मी मराठीतनं हिंदीतनं असा विषय मांडला. त्यासंबंधी बोलणी झाली. प्रथम ST सवलत भाडा हा आम्हाला मिळावा, आरोग्यासंबंधी आम्हाला काहीतरी हे असावं, निवास व्यवस्था, आमची निवास व्यवस्था सुधी व्हावी. तिथं आम्हाला उत्तर काय दिली, तुम्ही जिथं रेस्ट हाऊस असेल तिथं जाण्याची व्यवस्था करायची. बरं, मी तिथं भाषण असं केलं, तिथं निवास व्यवस्थेसाठी जसं एक आमच्याकडे घरकुल योजना असेल त्या संदर्भामध्ये आम्हाला एक घरकुल न देता आम्ही म्हातारी कोतारी माणसं त्या याच्यामध्ये कुठं जा त्या सभा याच्यामध्ये, तर आम्ही तिथं घरकुल योजना प्रत्येक माणसाने हात केला, त्याच्यातले काही जण इथं असतील असं मला वाटतंय सुद्धा. तेव्हा तिथं त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एक घरकुल योजना अशी देणार 5 लाखापर्यंत, असं सुद्धा तिथं एका दोघांनी भाषणं केली आणि त्याच्यात हा विषय सुटला. दुसऱ्यांदा असा विषय आहे, जव्हार मोखाड्यामध्ये आम्ही इथं पालघरला काही कागदपत्र दिलेले आहेत, त्याच्यातली काही माणसं जव्हारची आणि मोखाड्यामधली काही माणसं राहिलेली आहेत, त्यांना अजून पेन्शन मिळाली नाही. तेव्हा त्याही संदर्भात मी विनंती करेन आमच्या लाडक्या खासदारांना की हाही विषय मांडावा असं मी त्यांना विनंती करतोय आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.